आज आपण दुपट्टाचे 5 स्टायलिश मेथड बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पहिली स्टेप आहे, तर इथे मी एकाकडे एका साईडला दुपट्टाने फोल्डिंग करून घेतलेलं आहे, म्हणजे निऱ्या घेतलेल्या आहेत त्याच्या, आणि दुसऱ्या साईडला आपल्याला तिथं पिनअप करायचं आहे. तर ही स्टाईल तुम्ही प्लाझो जेव्हा वेअर करता तेव्हा देखील करू शकता आणि जेव्हा तुम्ही तुमच्याकडे स्कर्ट वगैरे असेल तेव्हा देखील करू शकता. जेव्हा आपल्याला साडी नेसायचा मूड नसतो आणि आपल्याला साडी टाईप आपल्याला काहीतरी करायचं असतं तेव्हा तुम्ही ही स्टाईल फॉलो करू शकता. आपल्या ड्रेसची ही ओढणी कधीही मोठी असायला हवी. छोटी ओढणीमुळे आपल्याला ना ती स्टायलिश करता येते आणि नाही ती व्यवस्थित दिसते. तर कधीही दुसरी घेऊ शकतो ओढणी, पण मोठी घ्यावी. आता आपण दुसरी स्टेप बघणार आहोत.
मोठा duppata घेतलेला आहे तर त्याची आपण स्टाईल करणार आहोत. तर इथे मी प्लेटा घेऊन घेतलेल्या आहेत. प्लेटा आपल्याला नेटच्या जे ओढणी असते तिला जरा अवघडच असतं आणि कॉटनची असते त्याला एकदम छान प्लेटा येतात. व्यवस्थित इथं मी सेट करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता त्याला व्यवस्थित आपल्याला पिनअप करून घ्यायचं आहे. कोणतं पण सूट असेल तर त्याच्यावर कॉन्ट्रास्टमध्ये आपण duppata खरेदी करू शकतो, त्याच्यामध्ये थोडंसं इन्व्हेस्ट करू शकतो. कोणाकोणाला असं अंगाला चिपकून राहिलेली ओढणी अजिबात आवडत नाही तर आपण ही स्टाईल करू शकतो. जे असं पण जेव्हा आपल्याकडे अनारकली ड्रेस असतो, प्रत्येकाकडे एक अनारकली ड्रेस असतो, तर त्याच्यावरती आपण ही स्टाईल फॉलो करू शकतो. आणि आपण आपल्या डाव्या हाताला त्याला पिनअप देखील करू शकतो. दोघं साईडने आपण घेऊ शकतो, जसं तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल तसे आपण स्टाईल करू शकतो. ही स्टाईल दिसायला छान दिसते आणि जर कॉन्ट्रास्टमध्ये कलरमध्ये असतील आणि छान कलरमध्ये आपला ड्रेस वगैरे असेल तर त्यात देखील छान दिसते. आपण तिसरी स्टाईल बघणार आहोत, ती खूप हटके आहे, म्हणजे ती आता ट्रेडिंगमध्ये जास्त आहे, सगळ्यांना खूप पसंतीला पडत आहे आणि तशी ड्रेस देखील रेडीमेड मिळत आहेत. आजकाल जास्त मुलींना गळ्याशी ओढणी घेतलेली आवडत नाही, त्यांना असं सिल्की सिल्की झालेली असेल, मोकळी असेल तर ओढणी आवडते, म्हणजे होत असेल अशी ओढणी आवडते. तर एका दोघं साईडनं मी घेतलेलं आहे, तिथं मी पिनअप करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता ही स्टाईल खूप छान दिसते. ही स्टाईल तुम्ही पंजाबी ड्रेस किंवा चुडीदार ड्रेसवर नका करू, ज्याचा लेहंगा असेल, आता खूपच प्लाझो टाईप लेहंगा टाईप आपल्याला पॅन्ट मिळतात, त्याच्यावरती तुम्ही ही स्टाईल करू शकता. जर तुम्ही ड्रेस सिवलेस घातलेला असेल तर त्यावरती देखील ही स्टाईल खूप छान दिसेल आणि याच्यामध्ये तुम्ही खूप क्लासी दिसाल. आता आपण चौथी स्टाईल बघणार आहोत. तुम्ही बघू शकता तर याला आपण व्यवस्थित कवर केलेलं आहे. इथं आपण पिन करून घेतलेले आहे, इकडे तिकडे जाऊ नये म्हणून पिन केले. इथं जी पटियाला ड्रेस असतो त्यावरती ही स्टाईल खूप मस्त दिसते. पटियाला, अलिफ लैला पॅन्ट असं आपण म्हणतो, त्या पॅन्टांवरती ही ओढणी अशी घेतलेली खूप छान दिसते. एक आपला ट्रेडिशनल लुक तयार होतो. आपण पाचवी स्टाईल बघणार आहोत. मी ही 7 स्टाईल तुम्हाला दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आता इथं मी प्लेटा घेऊन घेत आहे, तुम्ही बघू शकता. तर तिथं व्हिडिओमध्ये बघू शकता, तर प्लेटा घेऊन मी इथं पिनअप केलेली आहे. कोणताही duppata घेतला म्हणजे नेटच्या दुपट्ट्याला पिनअप करावीच लागते. जर आपण नेटच्या दुपट्ट्याने कोणतीही स्टाईल करत असू तर आपल्याला पिनअप करावीच लागते. इथे आपल्या दुपट्ट्याला लेस आहे, तर लेस व्यवस्थित आपल्याला मॅनेज करायची आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपल्या पुढे तिला व्ही आकार द्यायचा आहे. व्ही आकार दिल्यानंतर ती खूप सुंदर दिसणार आहे. तिला मागून आणि पुढून व्यवस्थित आपल्याला सेट करायची आहे. तुम्ही दुपट्ट्याला लटकन देखील लावू शकता. तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित त्याला पिनअप केलेले आहे आणि हा देखील आपण इकडं पिन करू शकतो, बँगल साईडला आपण पिन करू शकतो. खूप सुंदर असं आपल्याला ही स्टाईल दिसते. स्टाईल तुम्ही चुडीदार ड्रेसवरती देखील करू शकता. हे आपले पूर्ण बॉडी कव्हरेज होते. आता आपण कपड्यांना मॅचिंग होईल अशा दुपट्ट्यावर नेक्स्ट स्टाईल करणार आहोत. स्टाईल खूप ठिकाणी म्हणजे मी रॅम्प वॉक करणाऱ्या किंवा फॅशन डिझायनरकडे भरपूर ठिकाणी असे बघितलेली आहे आणि आता एंगेजमेंटमध्ये जेव्हा वन पीस वगैरे घालतात तेव्हा देखील मी ही स्टाईल करताना बघितलेली आहे. बऱ्याच स्त्रियांकडे किंवा बऱ्याच मुली असतात जे कॉलेजच्या मुली असतात त्यांनी देखील ही स्टाईल फॉलो केलेली आहे. duppata आता डायरेक्ट कपड्यांना स्टिच करून देतात. जर स्टिच केलेलं नसेल तर आपण अशा duppata घेऊ शकतो. दुपट्ट्याच्या दोघं साईडना सेंटरला आपल्याला पिनअप करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही स्टाईल होते आणि खूप छान देखील दिसते. मला खूप स्टायलिश लुक तयार करायचा असेल तर तुम्ही हा duppata स्टाईल फॉलो करू शकता. मला जर फॅशन आणि ब्युटीमध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.